नमस्कार. ह्या वर्षी जावली जोड टॉप गिअर Jawali jodi run ही सहा ऑक्टोबरला रोजी होणार आहे मेढ्या या ठिकाणी. ही अ, वेण्णा नदीच्या काठून निसर्गरम्य वातावरण वातावरणामध्ये होणार आहे. ह्यावेळी आपल्याला अ, आपण सर्वात महत्त्वाचे म्हणजे नव्वद पोडियम ही देणारी एकमेव आपली मॅरेथॉन ठरणार आहे. तर ह्याच्यामध्ये मेल मेल, मेल फिमेल आणि फिमेल फिमेल अशा तीन कॅटेगरीमध्ये असणार आहेत. त्याच्यामध्ये वयोगट असणार आहे पंधरा ते पंचवीस, पंचवीस ते पस्तीस, पस्तीस ते पंचेचाळीस, पंचेचाळीस ते पन्नास आणि प- पंचावन्न ते पासष्ट ह्या अशा तीन कॅटेगरीमध्ये आपण मोडणार आहे. तर ह्यामध्ये आपल्याला अ, ह्या वर्षी टायटल स्पॉन्सर म्हणून आपल्याला टॉप गिअर ही कंपनी आपल्याला भेटलेली आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला सहकार्यामध्ये अ, अजिंक्य उद्योग समूह भेटलेला आहे, यशवंत हॉस्पिटल, मीनाक्षी हॉस्पिटल, अ, देव अ, हे माऊली डेव्हलपर्स आणि मेडिकल पार्टनर म्हणून दिवेकर हॉस्पिटल हे आपल्याला पार्टनर भेटलेले आहेत. सर्वांना एकच आव्हान आहे, जावलीकर आणि सातारकरांसाठी जास्तीत जास्त लोकांनी रनिंग करण्यासाठी यावं. एक धाव आरोग्यासाठी, जोडी रन कुटुंबासाठी. सर्वांनी जी व्यापारी संघटना आहेत, जे अ, उद्योजक आहेत, त्यांनी त्या दिवशी सहा ऑक्टोबरला आपण आपल्या घरात एका व्यक्तीला घेऊन धावण्यासाठी जावली जोडी रनसाठी सर्वांनी जास्तीत जास्त अ, लोकांनी यावं ही विनंती.